बटाट्याची रस्सा भाजी करण्यासाठी मी इथे 4 बटाटे उकडून त्याची साल काढून घेतले. बटाट्याच्या मध्यम साईजमध्ये फोडी करून घ्यायच्या आहे. बटाट्याच्या फोडी एकदम मोठ्याही ठेवायच्या नाही आणि एकदम बारीकही करायच्या नाही, तर मध्यम अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता इतपत मी जाड अशा फोडी ठेवलेल्या आहेत. मी आता जे माझे 3 बटाटे आहेत त्याच्यासुद्धा ह्या साईजमध्ये सगळ्या फोडी करून घेते. एका साईजमध्ये सगळ्या बटाट्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. आता ही बटाट्याची भाजी चविष्ट व्हावी, बटाट्यांना सुद्धा चव यावी त्यासाठी मी इथे अर्धा चमचा लाल तिखट घातलाय, अर्धा चमचा गरम मसाला आणि छोटा पाव चमचा हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. असं मसाला मीठ बटाट्यांना लावून घेतल्यामुळे बटाट्याला चव छान येते. आपल्याला 5 ते 7 मिनिटं असेच ठेवून द्यायचे. तुमच्याकडे वेळ असेल तुम्ही 10 मिनिटं ठेवला तरी सुद्धा चालेल. मसाले आणि मीठ आतपर्यंत बटाट्यांमध्ये मुरत, भाजीला सुद्धा चव छान येते. 7 मिनिटं हे बटाटे जे आहेत ते असेच मसाला लावून ठेवलेले होते. 2 चमचे तेल गरम करून घेतले. हे बटाटे मसाला लावलेले थोडेसे 2 मिनिटं परतून घ्यायचे तेलावरती. असे बटाटे तेलावरती हलके हाताने मिक्स करत सगळे परतून घ्यायचे. हे भाजीला अजून चव येते. ह्या छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत त्या तुम्ही फॉलो करून एकदा माझ्या ह्या पद्धतीमध्ये बटाट्याची भाजी करून बघा, चवीला अप्रतिम अशी होते. मी इथे 2 मिनिटं बटाटे जे आहेत ते चांगले तेलावरती परतून घेतलेले आहेत. आता मी हे काढून घेते. त्याच कढईमध्ये मी थोडंसं 1 चमचा तेल अजून घालून घेतलं आणि अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं छान फुल, एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा तो घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान तांबूस रंगावरती परतून घ्यायचा आहे. गॅस मी मध्यमच ठेवलेली आहे. कांदा तांबूस रंगावरती परततानाच आपल्याला ह्यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पाने आणि छोटा पाव चमचा एवढा हिंग घालायचा आहे. बटाट्याची भाजी आहे त्यामुळे आपल्याला ह्यामध्ये हिंग घालायचा आहे. हिंगामुळे बटाट्याची भाजीला चव सुद्धा खूप छान येते, म्हणून मी इथे छोटा पाव चमचा हिंग घातलाय. हिंग कढीपत्ता सुद्धा परतून घ्यायचा आहे. गॅस मी आता कमीच ठेवलेला आहे. कांदा चांगला तांबूस रंगावरती परतून झाला. ह्यामध्ये अर्धा चमचा आला लसूणची पेस्ट घालायची आहे. ती फक्त 1 मिनिटभर परतून घ्यायची. तिचा कच्चेपणा जाईपर्यंत ती परतून घ्यायची आहे. 1 मिनिटभर मी चांगली आला लसूणची पेस्ट आहे ती परतून घेतली. ह्यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत. अर्धा चमचा लाल तिखट घेतले. बटाट्यांना सुद्धा मसाले लावलेले आहेत त्यामुळे मी लाल तिखट कमीच घेतलेला आहे. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, छोटा पाव चमचा हळद घेतली. धना पावडर बटाट्याला लावले नव्हते म्हणून मी 1 चमचा एवढी आता घालून घेतली. मसाले सुद्धा मिनिटभर असे परतून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. मी इथे 2 मध्यम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतले होते ते घालून घेतले. आपल्याला या भाजीमध्ये टोमॅटोची प्युरी न घालता टोमॅटो एकदम बारीक चिरून घालायचे.
टॅमॅटो मऊ शिजवून घ्यायचे. टॅमॅटो अगदी पटकन मऊ व्हावा यासाठी मी यावरती गॅस एकदम कमी ठेवून झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवल्याने टॅमॅटो जे आहे ते छान मऊ असे शिजले जातील. तर मी 1 मिनिट भरासाठी झाकण ठेवून घेते. 1 मिनिट झाला चेक करून पाहायचं आहे टॅमॅटो कितपत आपले शिजले आहेत ते. झाकण काढून बघितलं, टॅमॅटो अगदी छान असा मऊ शिजलेला आहे. 2 मिनिटं झाकण ठेवून हे टॅमॅटो चांगले शिजवून घेतले. बटाटे तेलावरती परतून घेतले होते. मसाला लावून यामध्ये 1 चमचा एवढेच घालायचे. 5 ते 6 फोडी मी घालून घेतलेले आहेत. बटाटा तुम्ही चमच्याने किंवा एखाद्या ग्लासने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता. बटाट्याची फोड राहिली नाही पाहिजे, तर तो छान असा मॅश झाला पाहिजे. पावभाजीचं मॅशर असतं ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा एखाद्या ग्लासाने तुम्ही मॅश करून घेऊ शकता. बटाटा एकदम छान असा मॅश झाला की भाजीला चव छान येते. बटाटा चांगला मॅश करून घेतला की भाजीला एक संघपणा येतो, रस्सा वेगळा भाजी वेगळी असं होत नाही. बटाट्याची भाजी चवीला अप्रतिम होण्यासाठी त्याचा जो हा मसाला आहे तोच खास आहे. त्यामुळे तुम्ही बटाटा एकदम छान असा मॅश करून घ्या, अजिबात त्याच्या फोडी ठेवू नका, म्हणजे भाजीचा रस्सा सुद्धा छान तयार होईल, अजिबात तो पातळ होणार नाही. ते आता मसाला मी चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला होता. आपण बटाट्याच्या फोडी परतून घेतल्या होत्या तेलावरती, त्या घालून घ्यायच्या, हलक्या हातावर ह्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. बटाट्याच्या फोडी भाजीमध्ये घालताना जास्त मोठ्या किंवा एकदम बारीक सुद्धा नाही करायच्या, तर त्या मध्यम ठेवल्या की भाजीमध्ये दिसायला सुद्धा बटाट्याच्या फोडी छान दिसतात. मसाला आहे तो सगळ्या बटाट्यांना छान असा कोट झालेला आहे. ते पाणी घालायचंय. पाणी घालताना गरम पाणीच घालून घ्या, म्हणजे भाजीला तरी खूप छान येईल. ते मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही रस्सा बघाल तर तुम्हाला आत्ता तो पातळ दिसेल, पण ही भाजी झाल्यानंतर थंड झाली की रस्सा दाटसर होतो, त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. इथे मी अजून अर्धा पेला एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. मी टोटल 1.5 पेला एवढं पाणी भाजीमध्ये घालून घेतलं. मी इथे काळं मीठ घातलेलं आहे. काळ्या मिठामुळे भाजीला चव छान येते. काळं मीठ नसेल तुम्ही साधं मीठ घातलं तरी सुद्धा चालेल. मीठ घालून मिक्स करून घेतली. 4 ते 5 मिनिटं चांगली उकळून घ्यायचे. आपला बटाटा तर शिजलेलाच आहे, पण जो आपण बटाट्याचा मसाला तयार केला तो भाजीमध्ये छान मिळून येण्यासाठी 4 ते 5 मिनिटं गॅस लो टू मीडियम ठेवून भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. भाजी 1 चमचा किचन किंग मसाला घातलाय. किचन किंग मसाला आपल्याला शेवटी घालून घ्यायचा आहे, त्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल, नाही घातला तरी चालेल. आपण या भाजीमध्ये गरम मसाला घातलेला आहे, त्यामुळे भाजीला चव छान येते. मग किचन किंग मसाला तुम्ही नाही घातला तरी सुद्धा चालेल. किचन किंग मसाला घालून मिक्स करून घेतला. एकच वाफ आपल्याला काढून घ्यायची. एक वाफ काढली की गॅस बंद करायचा आणि 5 मिनिटं आपल्याला भाजी तशीच झाकून ठेवायची. आपण जो शेवटी मसाला घातलाय त्याचा छान स्वाद भाजीमध्ये येतो. कोथिंबीर घातली. मी तुम्हाला भाजी सर्व करून दाखवते. तुम्ही भाजीचा कलर बघाल तर अगदी छान कलर आलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, बटाटा चांगला मसाल्यामध्ये मॅश करून घेतला, त्यामुळे भाजीला एक संघपणा आलेला आहे. रस्सा वेगळा भाजी वेगळी असं झालं नाही, तर आपला छान असा दाटसर भाजीचा रस्सा तयार झाला. पाव किलो एवढे छोले रात्रभर भिजत ठेवले होते. तुम्हाला जर घाई असेल, लवकर छोले भिजून हवे असतील तर छोले भिजवताना त्यामध्ये पाव चमचा तुम्ही बेकिंग सोडा घालू शकता किंवा मीठही घालू शकता. नंतर ते छोले धुवून घ्या. छोलेची भाजी करण्यासाठी खास मसाला तयार करत आहोत. त्यासाठी मी ते 1 चमचा धने घेतले, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा मी इथे बडीशेप घेतलेली आहे, 2 छोटे दालचिनीचे तुकडे, अर्धे मी इथे चक्रफूल आणि अर्धी जावित्री घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या, मसाला वेलची, 5 लवंगा, 5 काळी मिरी, 2 तमालपत्र घेतले, त्याचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. हे मसाले भाजून घ्यायचे. भाजताना काळजी काय घ्यायची, आपली कढई आहे ती जास्त गरम नाही पाहिजे. गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे. हलका रंग बदली होईपर्यंत, छान सुवास येईपर्यंत आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे. मसाले जास्त अजिबात भाजायचे नाही व भाजून झाले तरी सुद्धा लगेच आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. जर तुम्ही अशाच कढईत ठेवून दिलात किंवा जराही जास्त भाजले गेले, मसाल्याची चव आहे ती थोडीशी कडवट अशी येईल. गरम मसाले आहेत त्यामुळे आपल्याला हलके रंग बदली होईपर्यंतच भाजून घ्यायचे. तमालपत्र छान कुरकुरीत झाले. मसाला काढून एका प्लेटमध्ये घेतलेला आहे. आपल्याला तो थंड करून घ्यायचा आहे. कढईत मी अर्धी पळी तेल घालून घेतले. 2 मोठे कांदे रफली असे चिरून घेतलेले आहेत ते घालून घेतले. 1 मिनिटभर तेलावरती चांगला परतून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये आता 10-12 लसणीच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे तुकडे घालून मिक्स करून घ्यायचे आहेत. का रंग आपल्याला अजिबात बदली होऊ द्यायचा नाही, फक्त कांदा मऊ करून घ्यायचा आहे आणि ट्रान्सपरंट असा तो झाला पाहिजे. 2 मोठे टोमॅटो घेतले. मध्यम टोमॅटो असतील तर 3 घ्या, बारीक असतील तर 4 घालून घ्या. टोमॅटो मिक्स करून घेतले. गॅस एकदम कमी ठेवून कढईवरती झाकण ठेवायचं आहे. 4 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. मध्ये मध्ये झाकण खाली वर करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता कांदा आणि टोमॅटो अगदी छान मऊ झालेला आहे. अजिबात त्याला लाल असा भाजलेला कलर आलेला नाही. छान कांदाच वरण असा झालेला आहे आणि टोमॅटो एकदम मऊ झालाय. हे थंड करून घ्यायचंय. खडा मसाले, कांदा टोमॅटो सुद्धा थंड झालेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपल्याला हे घालून कांदा टोमॅटो सुद्धा घालून घ्यायचे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. कांदा टोमॅटोला आपलं असं पाणी असतं, म्हणून पाणी न मिक्सरला आपल्याला छान बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. छान वाटण आपलं इथे तयार झालंय. कुकरमध्ये मी 2 पळी एवढं तेल घालून घेतलंय. छोले चणे करताना कुकरमध्ये ते शिजवून घेतले जातात, नंतर भाजी केली जाते. कुकरमध्येच ही भाजी करणार आहोत, म्हणजे जास्त काही खटाटोप न करता अगदी कमी वेळामध्ये भाजी करणार आहोत. ह्या मसाल्यामुळे तुम्ही हॉटेलमध्ये ढाब्यावरती जशी भाजी केली जाते त्याच चवीची भाजी आपली घरी तयार होते.
याच मसाल्यापासून तुम्ही मटर पनीर, मिक्स व्हेज भाजी, मिक्स कुर्मा, आलू मटार, कोल्हापुरी मशरूम अशा किती अनेक भाज्या करू शकता. इथे मी 1 मिनिटभर मसाला चांगला तेलावरती परतून घेतला. पाव चमचा हिंग घालून घेतलाय, छोटा अर्धा चमचा हळद घातली, 2 चमचा मी लाल तिखट घालून घेतलेला आहे. मालवणी लाल तिखट मसाला घातलाय, त्यामध्ये गरम मसाला आहे म्हणून मी वेगळा गरम मसाला घातला नाही. तुम्ही मिरची पावडर घालणार असाल तर अर्धा चमचा ह्यामध्ये गरम मसाला घालून घ्या. हे तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. मसाला स्टोअर करून ठेवायचा असेल तर ह्यामध्ये थोडं मीठ घालून मिक्स करून थंड मसाला करून एका हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवला तर महिनाभर छान टिकतो. म्हणजे हव्या असलेल्या भाज्या तुम्ही अगदी ह्या मसाल्यापासून झटपट करू शकता. 2 चमचे कोथिंबीर घालून मिक्स करून घेतले. छोले चणे आहेत ते घालून आपल्याला मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. छोले चण्याला चांगला कोट झाला पाहिजे आणि आपले मसाल्यामध्ये चांगले मिक्स झाले म्हणजे चण्याला चव खूप छान येईल आपल्या. मी ज्या मिक्सरच्या भांड्यात वाटण वाटलं होतं त्यामध्येच 1 ग्लासभर पाणी घालून ते पाणी मी घालून घेतलेलं आहे. मला पाणी कमी वाटते म्हणून अर्धा ग्लासपेक्षा थोडंसं जास्त मी पाणी घालून पुन्हा मिक्स करून घेतलं. तुम्हाला रस्सा कितपत सैल दाटसर पाहिजे त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये पाणी घालून घ्या. इथे आता पाणी घालून मिक्स करून घेतले. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. मी 1 चमचा एवढं मीठ घालून घेतले. पाव किलो छोले चणे घेतले. ह्यामध्ये 5 ते 6 जणांना अगदी आरामात पुरतात. इथे मीठ घालून मिक्स करून घेतले. झाकण लावून घ्यायचं आहे. 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तुमच्या कुकरमध्ये छोले चणे शिजायला किती वेळ लागतो त्यानुसार तुम्ही 4-5 शिट्ट्या काढून घेऊ शकता. तिची वाफ निघून गेली. झाकण काढून घेतले. भाजी बऱ्यापैकी आपली गरमच आहे. आपण शिजली का ते चेक करूया. तुम्ही इथे बघू शकता छान मऊसूत असे आपले छोले चणे शिजले गेले आहेत. तुम्हाला जर वाटलं थोडेसे जरी कच्चे आहे तर झाकण लावून 1 ते 2 शिट्ट्या तुम्ही इथे काढून घ्या. शेवटी आपल्याला 1 चमचा किचन किंग मसाला आणि 1 चमचा आपल्याला कसुरी मेथी घालायचे. किचन किंग मसाला आणि कसुरी मेथी आपल्याला शेवटीच घालायचे. मिक्स करून घेतली. कुकरला झाकण लावायचंय, गॅस चालू करायचा, शिट्टी काढायची नाही तर फक्त शिटीला वाफ धरली पाहिजे. शिटीला वाफ धरली की गॅस बंद करून कुकर थोडा वेळ असाच बंद करून ठेवायचा. कसुरी मेथी आणि किचन किंग मसाल्याचा जो स्वाद आहे तो त्या भाजीमध्ये उतरतो. शिटीला वाफ धरली, गॅस बंद करून कुकर थंड करून घेतला. तुम्ही इथे बघू शकता अगदी छान आपली छोलेची भाजी तयार झाली.
रेसिपी आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल, पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशा येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.